महापालिकेच्या वतीने श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती दिनानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास व काउन्सिल हॉल येथील महापौर यांच्या कार्यालयात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर आयुक्त यांच्या समवेत सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी राज्यगीत गायले. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, नगर अभियंता सारिका कुलवार, माजी परिवहन सदस्य विजय पुकाळे, कामगार कल्याण व जनसंपर्क अधिकारी विठ्ठल कस्तुरे, अनिल सराटे, तेजस्वी कासार, विक्रम पाटील, शशिकांत शिरसाट, श्रीनिवास रामगल सावंत, श्याम कन्ना आदींसह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
या.